श्री स्वामी समर्थ सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या चोवीस जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे आणि या चोवीस जुलैच्या दिवशी वार गुरुवार आणि या दिवशी दर्श अमावस्या आहे तसेच गुरुपुष्यामृत योग देखील या दिवशी निर्माण झालेला आहे आणि आपल्याला या चोवीस जुलैच्या अगोदरच एक महत्त्वाचं काम करायचं आहे तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे कारण आषाढ हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो या महिन्यामध्ये अनेक सण व्रत वैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे भगवान विष्णूंची पूजा तसेच शंकराची उपासना केली जाते तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी त्याचबरोबर गुप्त नवरात्री व्यासपौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवस जे आहेत तर ते साजरे केले जातात तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आणि ओटी भरण्यालासुद्धा तितकंच महत्त्व आहे कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते तसेच आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते आणि म्हणून आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी भरा कुलदेवीची ओटी ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आपल्याला करायची आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो या आषाढ महिन्यामध्ये देवशैनी एकादशी असते आणि या देवशैनी एकादशीपासूनच चातुर्मास हा सुरू होतो चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचा आपल्याला अधिक खूप पटीने फळ प्राप्त होत असते आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी ही का भरायची असते तर पहा आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं आणि आपल्या कुटुंबाचं आपल्या कुळाचं संरक्षण करत असते कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख शांती आणि समृद्धी नांदत असते वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर या आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे तुमच्या घरामध्ये दे कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्या समोरच तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते तसेच या महिन्यामध्ये सवासन भोजन सुद्धा केलं जातं ते सवासन भोजन हे देखील आपल्या कुलदेवीच्या नावानेच केले जाते कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवासन भोजन जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते त्याचबरोबर आषाढी मंगळवार सुद्धा घरातील सुवासनी महिलाच्या आहेत तर त्या करत असतात कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात तर त्या मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचे कल्याण होत असते म्हणून हे व्रत जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते आणि म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीच्या काही महत्त्वाच्या सेवा या ज्या आहेत तर त्या करायच्या असतात आपल्या कुलदेवीचा कुलाचार कुलधर्म जो आहे तर तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो आणि म्हणून आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे कारण आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घरावर कुठलेही संकट विकणं हे येऊ देत नाही तसेच आपल्या घरामध्ये धन धान्य संपत्ती आयु आरोग्य हे कायम टिकून राहावे यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते तुम्ही एखादं घर बघितलं असेल तर त्या घरातल्या लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं आणि म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी असे आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगितलं जातं परंतु ते आपल्याला शक्य नसेल तर आपण आपण घरच्या घरी देखील कुलदेवीची ओटी आहे तर ती भरू शकतो तर आता आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची आहे तर पहा तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता कारण हे दोन्ही दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित असतात म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे बावीस जुलैला मंगळवार आहे तर या दिवशी तुम्ही ही ओटी भरू शकता जर तुम्हाला मंगळवारी जर ही ओटी शक्य झालं नाही काही जर कारण असेल सुतक असेल पिरियड्स असतील तर अशा वेळी तुम्ही चोवीस जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकता कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी नाही शक्य झालं तर तुम्ही तेवीस जुलैपर्यंत ही ओटी भरू शकता फक्त आपल्याला चोवीस जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ही ओटी भरता येणार नाही तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी घरच्या घरी कशी भरायची आहे ओटीमध्ये कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगत आहे तर पहा आपल्याला कुलदेवीचा मानसन्मान करायचा असतो त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असायलाच हवा जर टाक नसेल तर फोटोसमोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये मूळ स्थानी जाऊन देखील तुम्ही ही ओटी भरू शकता आता ही ओटी कोणी भरावी तर बघा आपल्या घरातील ज्या सुवासनी स्त्री असतात तर त्यांनी ही ओटी भरली तरीही चालेल किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात तर त्यासुद्धा ओटी भरू शकतात किंवा एखादी विधवा स्त्री असेल तर तिनेसुद्धा ही ओटी भरली तरीसुद्धा चालते म्हणजेच काय प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते असं काही नाही की विधवा आहे मग कुलदेवीची ओटी भरू नये विधवा होण्याच्या अगोदर ती एक सुद्धा असते त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकतात आता ओटी भरण्या अगोदर देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे फोटो असेल तर तो स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचा आहे एक पाट घ्यायचा आहे पाटावर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो जो आहे तर तो समोर ठेवायचा आहे सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत एक दिवा लावायचा धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला घ्यायची आहेत फुले असेल तर ती अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे आता सर्वप्रथम आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याला खना नारळाने भरायची असते तर हा नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी आहे असाच नारळ घ्यायचा आहे खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहोत तर ती साडी सुती किंवा रेशमी असावी कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये या धाग्यांमध्ये अधिक असते आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाउज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी असावी सर्वप्रथम एक ताट घ्यायचं आहे त्या ताटावर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक नारळ आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेला असावी अशा पद्धतीने त्या ब्लाउज पीसवरती किंवा साडीवरती हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे सोबतच तुम्हाला एक हळकुंड खारीक बदाम एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी देखील ठेवायची आहे तसेच तुम्हाला यासोबत सोळा शृंगाराचं साहित्य जे असतं तर ते ठेवणं शक्य झालं तर आवर्जून ठेवा यासोबत तुम्हाला एक गजरा जर घेणं शक्य झालं तर आवर्जन तुम्ही एक गजरा देखील घ्यायचा आहे या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत ताट घेताना तुम्हाला स्टीलचंच घ्यायचं आहे प्लॅस्टिकचं भांडं जे आहे तर ते तुम्हाला अजिबात वापरायचं नाही हे ताट जे आहे तर ते आपल्या दोन्ही हातांमध्ये घ्यायचं आहे यानंतर आपल्या स्वतःच्या छातीसमोर चा हे ताट आपल्याला पकडायचं आहे आणि कुलदेवीसमोर उभं राहायचं आहे यानंतर ते ताट आपल्या छातीजवळ पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी या आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे मला तुझ्या मूळ स्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरीच मी ही ओटी भरत आहे तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू दे कुटुंबात सुख शांती समृद्धी नांदू धनधान्य संपत्ती कधीही कमी पडू देऊ नकोस अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून ही ओटी आहे तर ती आपल्या कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायची आहे आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत दोन्ही हातामध्ये मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरलेली आहे तर त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत असं तुम्हाला पाच पाच मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि ही पाच वेळा तुम्हाला दिवेवर उतरून हे जे तांदूळ आहे तर त्या ओटीवरती अर्पण करायचे आहेत त्यामुळे देवी तत्व जागृत होण्यास आपल्याला मदत होत असते आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती असायलाच हवी ती म्हणजे तांबूळ बघा आता तुम्हाला ही ओटी भरत असताना कुलदेवीचे तांबूळ हे देखील अर्पण करायचे आहेत तांबूळ जे असतं तर ते जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही सांगितलं कुलदेवीसाठी आम्हाला तांबूळ बनवून हवा आहे तर ते तुम्हाला तांबूळ जे आहे ते बनवून देतात त्यामध्ये दे तंबाखूचा वापर जो आहे तर तो केलेला नसतो फक्त तुम्हाला तांबूळ जे आहे तर ते आणायचे आहे आणि ओटी भरत असताना आपल्याला कुलदेवीला हे तांबूळ जे आहे ते आवर्जून ठेवायचं आहे आता बघा तुम्ही जेव्हा कुलदेवीची ओटी भरणार आहेत तर ती ओटी भरण्यासाठी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहात तर त्या वस्तू तुम्हाला स्वतःच्या खर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहेत तुम्हाला इतर कोणी तुम्हाला इतर कोणीतरी साडी दिलेली आहे तर ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाही स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे नारळ जो आहे तो तुम्ही स्वतः आणणार आहात तो सुद्धा स्वतःच्या पैशातूनच घ्यायचा आहे थोडक्यात काय सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत तरच आपल्याला याचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक महत्त्वाची चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहे तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्याला कि चुकूनही किंवा निळ्या रंगाची साडी आहे तर ती ओटी भरण्यासाठी वापरायची नाही तुम्ही जो खण वापरणार आहे किंवा ब्लाउज पीस घेणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला निळ्या रंगाचा चुकूनही घ्यायचा नाही आता तुम्ही कुलदेवीची ओटी भरलेली आहे यानंतर त्या ओटीचं काय करायचं तर पहा काही दिवसातच तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणार असाल तर जाताना तुम्हाला ती सगळी ओटी जी आहे ती पॅक करून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही जाणार आहात तेव्हा ती ओटी तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची आहे तर तुमचं काही दिवसांनी जाणं शक्य नसेल तर मग काय करायचं तर ती साडी जर तुम्ही घेतली असेल तर ती स्वतः परिधान करायची आहे जो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो नारळ तुम्हाला खोबऱ्याचा प्रसाद म्हणून सर्वांनी घरामध्ये ग्रहण करायचा आहे तांदूळ जे असणार आहे तर ते तांदूळ तुम्ही भात शिजवून घरामध्ये खायचा आहे आणि जे काही वस्तू तर त्या तुम्ही स्वतः वापरू शकता तुम्ही घरी एखाद्या स्त्रीला बोलवू शकता आणि ओटी जी आहे तर ती तुम्ही भरू शकता या सर्व वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण केल्या आहेत तर त्या, त्या स्त्रीची ओटी भरू तिला देऊ शकता तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे भरून पहा याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये सवासन भोजन देखील केलं जातं जर तुमच्याकडे पद्धत असेल परंपरा असेल तर आवर्जून तुम्ही सात सुहासिनींना घरी बोलावून त्यांच्यासाठी तुम्ही भोजन करू शकता हे शक्य जर नसेल तर तुम्ही एखादी खीर देखील बनवू शकता आणि ती खीर देखील तुम्ही त्यांना खायला देऊ शकता यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचा मानसन्मान जो आहे तर तो तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे तसेच आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो कारण आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणूनच आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो आणि अजूनही जर तुम्ही आषाढ तळला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायचा आहे तसेच आषाढ महिन्यामध्ये अनेक मुली माहेर येतात त्यांच्यासाठी विशेष तळलेले पदार्थ जे आहेत तर ते बनवले जातात तर आवर्जून तुम्ही आषाढ हा तळायचा आहेच त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते ती म्हणजे दान या आषाढ महिन्यामध्ये दान करणे आणि आध्यात्मिक साधना करणे हे खूप शुभ मानले जाते आणि म्हणून जर तुम्ही अजूनही दान केलं नसेल तर तुमच्या यथाशक्ती होईल तेवढं दान तुम्हाला आवर्जून करायचं आहे अन्नदान करा वस्त्रदान करा किंवा इतर कुठलंही दान तुम्हाला करणं शक्य झालं तर ते आवर्जून गरजू व्यक्तीला तुम्ही नक्की करा या दानाचं पुण्य हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेवदत्त